मी आता आहे प्रतापगडावरती आहे आणि प्रतापगडाचा जो इतिहास आहे तो अजरामर असा इतिहास आहे. इतिहासाच्या पानावरती बऱ्याचदा प्रतापगडाबद्दलच्या अनेक गोष्टी या ठिकाणी आपण ऐकलेल्या आहेत आणि आज पाहायला देखील मिळालेत. माझ्यासोबत आहेत नगर दक्षिणचे खासदार निलेश लंकेजी. लंके साहेब, सहावा किल्ला आहे आणि प्रतापगडाची निवड केलेली आहे. आजी माजी दोन्हीही प्रदेशाध्यक्ष तुमच्या समवेत होते. आजची मोहीम कशी झालेली आहे आणि काय सांगाल?
आजच्या सहाव्या मोहिमेला प्रत्येक मोहिमेला जास्त शिवभक्तांचा सहभाग आपल्याला पाहायला मिळत अस मिळत आहे. या मोहिमेमध्ये तर अतिशय राज्यातील कानाकोपऱ्यातील शिवभक्त युवक या मोहिमेमध्ये सहभाग आहे. खऱ्या अर्थाने एक समाधान वाटतं की आपण ही गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम सुरू केली, त्या मोहिमेमध्ये अनेक या ठिकाणी सहभाग घेत आहे.
लंके साहेब, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की पावसाळा आहे आणि हे स्वच्छता काय करणार आहेत, मात्र तुम्ही तुम्हाला जसे आम्ही बघतोय तर तुम्ही जी स्वच्छता करायला मिळेल अगदी शेवाळ देखील तुम्ही चढून या ठिकाणी करताना पाहिलेलं आहे. ही कामं तुमची चालूच आहेत, अत्यंत नित्यनियमाने करतायत.
शेवट पानकाळा असो किंवा काही असो, त्या ठिकाणी आमची एक टीम येऊन कामाचं नियोजन करते. त्यामध्ये कुठं डस्टबिन ठेवल्या पाहिजेत, कुठं बाकडे ठेवले पाहिजेत. आता आम्ही शेवाळाच्या परिस्थिती पाहिल्यानंतर आम्ही काही ब्रश आणले, काही खुरपे आणले, त्याद्वारे शेवाळ काढलं जातं. वृक्षारोपण कुठं करणं अपेक्षित आहे, कुठं इलेक्ट्रिकच्या लाईट लावणं अपेक्षित आहे. सगळं नियोजन कामाचं असल्यामुळं त्या ठिकाणी प्रत्येक जणावर जबाबदारी दिली, त्या पद्धतीने काम केलं जातं.
ज्या पद्धतीने तुम्ही मोहीम करताय स्वच्छता आणि संवर्धनाची, त्यासोबतच संस्कृती जपण्याचं काम करताय, ज्या किल्ल्याच्या निगडीत जो इतिहास घडलाय तो प्रत्यक्षपणे दाखवण्याचा प्रयत्न करताय. तिकोना किल्ल्यावरती ज्या पद्धतीने आपला पारंपरिक मल्लखांबाचा जो खेळ आहे तो तुम्ही अगदी त्या गडावरती त्या ठिकाणी लहान मुलं असतील, सर्व ते खेळाडू असतील, त्यांचा सक्सेस केला होता. आज देखील अफजल खानाचा कोथळा या ठिकाणी काढला आणि एक महत्वाची गोष्ट आम्ही बघितली की
छत्रपती शिवरायांचा इतिहास सुद्धा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दाखवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो. त्यामुळं निश्चित आज छत्रपती शिवरायांच्या प्रात्यक्षिक जो अफजल खानाचा आणि छत्रपती शिवरायांनी जो अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला ते प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला. तिकोना किल्ल्यावर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मल्लखांब मल्लखांबाचं प्रात्यक्षिक दाखवलं. म्हणजे प्रत्येक गडावरला इतिहास त्या ठिकाणी या कलागुणांच्या द्वारे प्रात्यक्षिकाच्या द्वारे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो.
लंके साहेब, जेव्हा सुरुवात केली तुम्ही या मोहिमेची, कुठलाही तुमच्याकडे काही राजकीय त्याचा अजेंडा नव्हता, मात्र शिवरायांचे विचार तुम्हाला पोहोचवायचे आणि केंद्रात एक मोठी जबाबदारी हाती घेतायत असं वाटतंय आता की कुठेतरी मोठं स्वरूप येते. अगदी राजधानी साताऱ्यामध्ये ही दुसरी मोहीम आहे, रायरेश्वरानंतर पुन्हा एकदा सातारा जिल्ह्यात तुम्ही आलात. जो उदंड प्रतिसाद मिळतोय, अनेक जे तुमच्यातले मावळे आहेत पण अनेक आणि असंख्य लोक अजून जोडले जात आहेत. काय भावना आहेत आज या या क्षणी तुमच्या?
सगळ्यात महत्त्वाचं, आपण बऱ्याच वेळा सरकारने हे केलं पाहिजे, सरकारने ते केलं पाहिजे, ते तर बरोबर आहे. सरकारचं या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे, गड किल्ल्यांच्या संवर्धनाच्या बाबत सार सरकारचे दुर्लक्ष आहे. पण आपण सरकारकडे मागणी करत असताना आपण सुद्धा आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. या कर्तव्यातून आम्ही या ठिकाणी काम करतो आणि आज छत्रपती शिवरायांचे विचार सुद्धा घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, यामागं आमची ही प्रामाणिक भावना आहे. आणि हे गड किल्ले जर अभेद्य राहिले तर छत्रपती शिवरायांचा इतिहास चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा विचार, छत्रपती शिवरायांचं शौर्य हे प्रत्येक युवकांच्या मनामनामध्ये भिनलं पाहिजे.
नक्कीच अनेक मोहिमा होत असतात, अनेक गोष्टी होत असतात, मात्र मला असं वाटतं की पहिलाच असा लोकप्रतिनिधी असेल जो सातत्यानं ती गोष्ट करत आहे. हा सहावा किल्ला आहे, त्यात कुठलाही खंड पडला नाहीये. ऊन वारा पाऊस काहीही येऊ द्या, मात्र किल्ल्याची जी मोहीम आहे ती अशाच पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे.
त्यामुळे आपण सुद्धा कुठल्या परिस्थितीचा विचार न करता पाऊस असो, कुठलं पण परिस्थिती निर्माण झाली तरी आपण ती स्वच्छता केली पाहिजे.
अगदी तुम्हाला साधा प्रश्न विचारायचा आहे, आपण देवळात जातो की आपल्याला असं वाटतं की देव प्रसन्न होतो, देवाकडनं ऊर्जा मिळते. तुम्ही दिवसभर किल्ल्यावर आल्यानंतर कामातच असता, कोण काम करतंय, मावळे काम करतायत नाही, पण तुम्ही स्वतःहून त्या कामात अखंड झोकून घेता. कशी ऊर्जा मिळते तुम्हाला इथे किंवा त्याचं काय रहस्य आहे?
शेवट या ठिकाणी गडावर येत असताना मी कोण आहे हे यापेक्षा मी छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारा एक मावळा आहे ह्या भावनेतून मी या ठिकाणी येत असतो. त्यामुळं मी कोण आहे विसरून जातो. त्यामुळे इथं मी छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून आल्यानंतर एक वेगळी ऊर्जा मिळते आणि प्रत्येक काम करण्यात एक आनंद मिळतो.
लंके साहेब, अधिवेशन आत्ताच पार पडलेलं आहे. तुम्ही मागणी केली होती की रायगडावरती अधिवेशन झालं पाहिजे आणि आतापर्यंत जर सारांश असेल की आतापर्यंत ज्या किल्ल्यांवरती ज्या मागण्या आहेत किंवा ज्या गोष्टी दिसत आहेत, कसा पाठपुरावा केलाय, त्याचा कसा एक प्रबंध त्या ठिकाणी सादर केला?
मी संसदेमध्ये सुद्धा प्रश्न मांडला की छत्रपती शिवरायांच्या रायगडावर ज्या ठिकाणी पहिलं अष्टप्रधान मंडळ स्थापन झालं आणि त्या ठिकाणाहून राज्याचा कारभार चालत होता.
हम्म.
कारण पहिले जगामध्ये कुठंही या गोष्टीचा एक मागमूस सुद्धा नव्हता की मंत्रिमंडळ या गोष्टीचं कुठं संकल्पना नव्हती आणि ती रायगडावर स्थापन केली छत्रपती शिवरायांनी. त्यामुळे त्याचे छत्रपती शिवराय हे प्रणेते आहेत, मुख्य प्रवर्तक आहे आणि त्याच रायगडावर एक दिवसीय संसदीय कॅबिनेट किंवा संसदीय अधिवेशन झालं पाहिजे ही मागणी केली. मी प्रधानमंत्र्यांना सुद्धा पत्र दिले त्याबद्दल.
ही मोहीम जी सुरू आहे ती मोहीम अशीच सुरू राहणार आहे. लंके साहेब, पुढचा अजेंडा कसा असणार आहे, किती किल्ल्यांचं स्वप्न आहे आणि कशा पद्धतीने हे गोष्टी करायची?
हे हे प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी हे चालू राहणार आहे, कंटिन्युटी चालू राहणार आहे, हे रेग्युलर चालू राहणार आहे, यामध्ये कुठला गॅप पडणार नाही.
नक्कीच खऱ्या अर्थानं इथं कुठलाही गॅप पडणार नाही आणि हे असंच काम चालू राहणार आहे. आपला मावळाला घेऊन या ठिकाणी खासदार nileshlanke काम करतायत. पुढचा किल्ला कुठला असेल, पुढच्या किल्ल्यामध्ये कुठल्या संस्कृतीचा आढावा आहे, या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तुर्तास मी इथेच थांबते. धन्यवाद. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.